त्यानंतर आता बघायचे विशेष संयुक्त व्यंजने. अगोदर यांना वर्णमालेमध्ये आपण स्थान दिलं नव्हतं, तर आता त्यांना आपण वर्णमालेमध्ये त्यांचा समावेश केलेला आहे. रंगनाथ पठारे समिती. तर यानुसार बघा, क कपाचा अर्धा, क कपाचा अर्धा, त्यामध्ये श षटकोनाचा आहे. कोणता आहे? श षटकोनाचा आहे. आणि त्यामध्ये अ, आणि त्यामध्ये अ, या दोन व्यंजनांमध्ये पुन्हा एक स्वर टाकला तर यांना आपण काय म्हणतो? क्ष म्हणतो. काय म्हणतो? क्ष म्हणतो. आता या व्यंजनामध्ये स्वर टाकला तर क्ष हे अक्षर झालं, परंतु यामध्ये स्वर टाकला नाही तर हे अर्धक्ष झालं. बरोबर आहे का नाही? हे काय झालं? अर्धक्ष झालं किंवा व्यंजन क्ष झालं. पण हे क्ष कसं आहे? विशेष संयुक्त व्यंजने या प्रकारामध्ये आपण मराठीमध्ये याचा समावेश केलेला आहे. तर या क्षची फोड करा असं जर सांगितलं तर तुम्हाला लक्षात यायला पाहिजे आता इथून पुढं की क्षमध्ये क आहे आणि श षटकोनाचा आहे. मग आता क आणि श, जसं यचा उच्चार करताना आपण ई आणि अ यांचा उच्चार केल्यासारखा आपण करत होतो, ई य ई य म्हणजे य, तसं क्ष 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 म्हणजे क्ष, क्ष म्हणजे क्ष. ठीक आहे, त्याला आपण म्हणतो विशेष संयुक्त व्यंजने.